मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं शेती पिकं हे जवळपास भुईसपाट झाले होते, वाहून गेले होते. अशातच मित्रांनो शासनाने pikvima वाट वाटपाबाबत मंजुरी दिली होती, pikvima वाटपाचे आदेश देखील दिलेले होते. त्यातच आचारसंहिता वगैरे असे बरेच प्रॉब्लेम आले. त्यानंतर मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या के वाय सीला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची के वाय सी ही पन्नास टक्केच्या वर ही कंप्लीटसुद्धा झालेली आहे आणि त्यांच्या खात्यावर लागलीच ही रक्कम वितरित देखील होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मिळणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक वैयक्तिक क्लेम केलेल्या रकमेची भरणा मिळणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्या पिकाचा pikvima मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन असेच अपडेट तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. हा व्हिडिओ जर समोर चालून तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होऊन जाईल. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. शेती पिकात भुईसपाट झाली होती, शेती पिकाचं असं नुकसान झालेलं होतं, म्हणजे शेती पीक म्हणजे राहिलंच नव्हतं. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलेलं होतं. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दुबार पेरणीसुद्धा केलेली होती, परंतु लेट झाल्यामुळं ते शेती पीक जे दुबार पेरणी केलेली होती ते पीक आलेलं सुद्धा नव्हतं व्यवस्थितरित्या. अशाच मित्रांनो शासनातर्फे सांगण्यात येत होतं की बुवा शेती पिकाचं तुमच्या नुकसान झालं, आम्ही नुकसान भरपाई तुम्हाला देऊन टाकू. कंपन्यांमार्फत शेती पिकाचे पंचनामे झाले, जवळपास तलाठ्यामार्फत पंचनामे झाले, कंपनीचे एजंट येऊन गेले, नुकसानीची जी टक्केवारी आहे ती टाकून गेले ते शेती पिकांच्या फॉर्मवरच. त्यानंतर मित्रांनो आता शेतकऱ्यांना बऱ्याच दिवसापासून वेट करत होते शेतकरी, ती म्हणजे पीक विम्याची नुकसान भरपाईची. तर बऱ्याच दिव दिवसापासून वेट करत करत जवळपास दिवाळी गेली, दिवाळीच्या नंतर आचारसंहिता संपली, आचारसंहिता संपल्याच्या नंतर एक ते जवळपास एक महिना होत आला, मुख्यमंत्री पदसुद्धा ठरलेलं आहे आता, तरीसुद्धा शेतकऱ्यांना अजूनसुद्धा पीक विम्याचा वेटच करावा लागत आहे. तर मित्रांनो काही जिल्ह्यामध्ये आता के वाय सीला सुरुवात झालेली आहे. के वाय सीला सुरुवात झाली म्हणजे pikvima वाटप आता लवकरच होईल अशी आशा दिसून येते. होप लागून राहिलेली असल्या शेतकऱ्यांना आता ही रक्कम लागलीच वितरित होणार आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरविषयी माहिती. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळात पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना pikvima मिळणार आहे. तो pikvima मिळणार आहे सोयाबीन आणि कापूस पिकाचा, वैयक्तिक क्लेम केलेल्या पिकाचा. तर हे जवळपास त्यानंतर बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातून बरेच प्रश्न होते, बरेच शेतकरी बीड जिल्ह्यातून कमेंट करत होते की आमच्या जिल्ह्याचं काय, आमच्या जिल्ह्याला pikvima मिळणार का, आम्हाला पीक विम्यापासून वंचित राहावे लागेल का, असे बरेच कमेंट येत होते शेतकऱ्यांच्या बीड जिल्ह्याविषयी बोला वगैरे. तर बी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की सत्याऐंशी महसूल मंडळात जवळपास पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचा pikvima हा मिळणार आहे. तर वैयक्तिक क्लेम केलेल्या बीड जिल्ह्यासाठी सुद्धा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचा pikvima मिळणार आहे. तर सोयाबीन, कापूस या दोन पिकांचा pikvima त्यांनासुद्धा मिळणार आहे.
छत्रपती संभाजीनगर नंतर बीड जिल्ह्याला सुद्धा सोयाबीन आणि कापूस पिकाचा pikvima मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झालं तर यव यवतमाळ जिल्हा. आता यवतमाळ जिल्हा हा पंचवीस टक्के अग्रिममध्ये ठेवण्यात आलेला आहे. पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास एकशे दहा महसूल मंडळात ही हा सोयाबीन, कापूस या दोन पिकांचा, इथे सुद्धा दोनच पिकाचा pikvima मिळणार आहे, सोयाबीन आणि कापूस, यवतमाळ जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा. त्यानंतर अमरावती जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर अमरावती जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या नसल्या तरी एक्क्याण्णव महसूल मंडळात ह्या वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना pikvima मिळणार आहे. तर जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा तर नाहीत, तर वैयक्तिक क्लेम केलेल्या जवळपास कापूस, तूर आणि सोयाबीन या पिकासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये pikvima वाटप होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झाला तर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील जवळपास बावन्न महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेला पंचवीस टक्के अग्रिमचा तर नाही, पंचवीस टक्केचा pikvima हा मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचा झालं तर अमरावतीमध्ये अकोल्यामध्ये जवळपास दोन पिकांचा pikvima मिळणार आहे, तो म्हणजे कापूस या आणि सोयाबीन या पिकांचा pikvima मिळणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास चौवेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा pikvima मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास दोन पिकांसाठी हा pikvima मंजूर करण्यात आलेला आहे, सोयाबीन आणि कापूस. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायला जाय झाली तर सेहेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा pikvima मिळणार आहे, सोलापूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर. त्यानंतर बघायचं झालं तर सोलापूरनंतर नंबर येतो तो म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचा. तर अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळात हा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना pikvima मिळणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जवळपास सर्वच महसूल मंडळे हे या जे पीक विम्यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघायचं झालं तर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच महसूल मंडळे यासाठी पात्र ठरणार आहेत. त्यानंतर बघायचं झालं तर धाराशिव जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर धाराशिव आणि लातूर स याच्यामध्ये होता की बाबा लातूरला आणि धाराशिवला pikvima मिळणार की नाही मिळणार की नाही असे देखील बरोच बरेच कमेंट येत होत्या. तर धाराशिव जिल्ह्याविषयी माहिती सांगायची झाली तर धाराशिव जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या नसल्या तरी सेहेचाळीस महसूल मंडळात जवळपास पंचवीस टक्केचा pikvima हा मिळणार आहे, म्हणजे वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा pikvima मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर जालना जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. जालना जिल्ह्यातील जवळपास बेचाळीस महसूल मंडळात खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम pikvima वाटप होणार, म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या रकमा वाटप होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला तर परभणी जिल्हा. आता मागे मागील बऱ्याच दिवसापासून परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ हे चार जिल्हे टॉपला चालत आहेत पीक विम्याच्या बाबतीत, नुकसान भरपाईच्या बाबतीत. तर या पा चार पाच जिल्ह्याविषयी चार हे चार ते पाच जिल्ह्याविषयी बरेच यूट्यूबर म्हणा किंवा बरेच मीडिया या पा पाच जिल्ह्याविषयीच माहिती देत आहे. बऱ्याच जणांच्या माध्यमातून या पाच जिल्ह्याविषयीच माहिती विचारली जात आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आणि तेथे जवळपास बावन्न महसूल मंडळात हा pikvima वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये सात लाख सात हजार शेतकऱ्यांना साडेतीनशे कोटी ते चारशे कोटींचा pikvima मिळणार आहे. म्हणजे ही रक्कम वाढलेली आहे. तर जवळपास याच्यामध्ये पाचशेच्या पाचशे चाळीसच्या आसपास ही रक्कम आता वाढण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास ब्याण्णव महसूल मंडळात हा pikvima मिळणार आहे. पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकांसाठी हा pikvima असणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील जवळपास पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात हा पंचवीस टक्के अग्रिमचा pikvima मिळणार आहे. पण प हिंगोली जिल्ह्याला जवळपास दीडशे कोटी अगोदर मंजूर करण्यात आलेला होता pikvima. त्यानंतर परभणी जिल्हा परभणी जिल्ह्याप्रमाणेच हिंगोली जिल्ह्याला सुद्धा थोडीफार रक्कम वाढवण्यात आलेली आहे आणि दोनशे कोटीचा pikvima हिंगोली जिल्ह्याला सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झालं तर पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्हा मी अगोदर सांगितलं की लातूर आणि धाराशिवला पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात येणार होतं, परंतु असं झालं नाही. तर लातूरला जिल्ह्याला सुद्धा आणि धाराशिव जिल्ह्याला सुद्धा पीक विम्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर लातूर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर लातूर जिल्ह्याला जवळपास शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या नाहीत लातूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत बघायचं झालं तर नुकसान तर मोठ्या प्रमाणात होतं परभणी आणि लातूरमध्ये, परंतु लातूर जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिममध्ये बसवण्यात आलेलं नाही. लातूर जिल्ह्याला वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये बसवण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये जवळपास साठ महसूल मंडळात लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळात हा pikvima वाटप होणार आहे. तर साठ महसूल मंडळात जवळपास तूर, मूग, उडीद आणि कापूस, सोयाबीन या पिकांसाठी म्हणजे लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, सरसकट पिकं वाहून गेलेली होती, म्हणून या चार ते पाच पिकांसाठी सुद्धा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम केलेला pikvima मिळणार आहे. तर ही होती काही जिल्ह्यांची माहिती मित्रांनो, ज्याच्यामध्ये पंच म्हणजे ज पंचवीस टक्के कोणते पी जिल्हे ठरवण्यात आलेले, कोण कोणत्या जिल्ह्यांना पंचवीस टक्के क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये बसवण्यात येणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या पिकाचा pikvima मिळणार आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, त्याविषयीची आपण माहिती घेणार आहोत. तर हेक्टरी बघायचं झालं तर ज्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन फक्त आणि फक्त सोयाबीन पिकासाठी सो pikvima मिळणार आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सतरा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशेच्या दरम्यान pikvima मिळणार आहे. आणि जे बाकीचे जे पिकांसाठी जे जिल्हे आहेत वैयक्तिक क्लेम केलेले होते त्यांना बारा हजार पाचशे ते सतरा हजार पाचशेच्या दरम्यान ही रक्कम हेक्टरी मिळणार आहे. तर ही रक्कम कधीपर्यंत मिळणार? तर तारीख दिसून येत आहे मित्रांनो पंधरा डिसेंबरला. पंधरा डिसेंबरपर्यंत हा pikvima शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचे चान्सेस जवळपास पंच्याण्णव टक्के सक्सेस दिसत आहे. तर अशाच प्रकारची व्हिडिओची माहिती होती मित्रांनो पीक विम्यासंदर्भात. अशाच प्रकारच्या नवीन नवीन पीक विम्यासंदर्भात, pm किसान योजनेविषयी किंवा अशाच शेतीविषयीच्या नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला याचा पुढे चालून भविष्यात फायदा होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.